संत शिरोमणी रविदास महाराज की
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय.
चर्मकार समाजाचा आराध्य दैवत संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यातील गल्ली नंबर 7 या ठिकाणी असलेल्या समाज मंदिरात संत रविदास महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. यावेळी दिलीप जगताप प्रतिष्ठान तर्फे समाजातील विविध क्षेत्रांमध्ये कामगिरी बजावलेल्या गुणवंतांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच महाप्रसादाचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं.
सर्वप्रथम सर्व धुळे नागरिक यांना आम्ही आमच्या संत शिरोमणी गुरु रविदास पावन जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिवादन करतो गुरु रविदास महाराज यांच्या पुतळ्यांना की आज आमचा जे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची एक 648वी जयंती साजरी होत आहे आणि या सातव्या गल्लीमध्ये जे आमचं समाज भवन आहे तिथे संत शिरोमणी समाज भवन जे आहे आमचं इथे ते राहुल जगताप यांच्या मार्फत आणि सर्व चर्मकार समाज यांच्या मार्फत जे कार्यक्रम आज घडत आहे, इथे भंडाराचा कार्यक्रम केला आहे. ज्या आमच्या समाजाच्या मल्लांनी जे उत्कृष्ट कामगिरी केली आहे, जे अभ्यासामध्ये 75%पेक्षा जास्त मार्क मिळून उत्तीर्ण झाले त्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि जे खेळाडू आहेत त्यांचा सत्कार करून त्यांना भावी जीवनात वाटचालीत यश प्राप्त हो, आज यांचा सत्कार करून त्यांचं मन पुढे चांगलं व्हावं आणि खेळामध्ये प्रति उत्तर द्यावं यासाठी त्यांचा सत्कार समाजातर्फे करण्यात आलेला आहे. जय हिंद, जय रोहित.
उद्योग आघाडीचे राहुल भाऊ जगताप यांच्या माध्यमातून स्वर्गीय तात्यासाहेब दिलीपराव उमराव जगताप यांच्या प्रित्यर्थ आज संत रविदास जयंतीच्या निमित्ताने महाभंडाऱ्याचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आज गली नंबर 7 या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे आज समाजातील विविध प्रकारे मल्ल स्पर्धेमध्ये निवडून आलेले आहे, त्यांनी यश संपादन केलेलं आहे. अशा मल्लांचा या ठिकाणी राहुल शेठ जगताप स्वर्गवासी तात्यासाहेब दिलीप जगताप प्रतिष्ठान यांच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधव, धुळे जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी आज या जयंतीच्या निमित्ताने प्रमुख उपस्थित म्हणून आपले रामेश्वर पहिलवान चित्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा एक संत रविदासांच्या स्मारकासाठी मोठा परिश्रम घेतला आणि देवपूर विभागामध्ये एक कोर्टाची लढाई जिंकून देवपूर विभाग अंडाकृती बगीचा येथे त्या ठिकाणी स्मारकाचा स्थापन त्या ठिकाणी होणार आहे. अशा आज या जागा वगैरे सर्व झालेले आहे आणि त्या ठिकाणी स्मारक स्थापन होणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यावेळी धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, अभिषेक पाटील, राहुल जगताप, जितेंद्र जगताप, रामेश्वर चत्रे, छत्रपती पांडुरंग वानखेडकर, बापूराव नेरकर, कल्याण गरुड, गुलाब माळी, डॉक्टर जयश्री वानखेडे, राम कानडे, श्यामकांत कानडे, केतन जगताप, चेतन जगताप, डॉक्टर राकेश जगताप, प्रकाश वाघ, दिनेश जगताप, आदित्य जगताप, रणवीर जगताप, संजय चव्हाण, राजू जगताप, हिरालाल जगताप यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.